नमस्कार. सुमित्रा जानकीसोबत खूपच कठोर वागत असते. सुमित्रा काय वागते ते जानकीला कळतच नसतं. खरं सांगायचं तर त्याच वेळेला सुमित्रा जानकीला बोलते, या घरातून कायमची चालती पड आणि मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही. पण यात आश्चर्य म्हणजे या वेळेला ऋषिकेश अगदी गप्प शांत उभा असतो, तो काहीच बोलत नाही. त्यावेळेला जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. जानकी सुमित्राला बोलते, आई मी इथून कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आणि मला तुम्ही इथून कुठेही बाहेर काढूच शकत नाही. खरं सांगायचं तर आई, जोपर्यंत या बाईचा आणि ऐश्वर्याचा खेळ खल्लास करत नाही तोपर्यंत तरी मी या घरातून कुठेच जाणार नाही. जोपर्यंत या ऐश्वर्याचा आणि या लताबाईंचा खरा चेहरा मी तुमच्यासमोर आणेन तेव्हाच मी हे घर सोडून कायमची निघून जाईन. तुम्ही कितीही प्रयत्न करा आई मला घरातून बाहेर काढण्याचा, पण मी कुठेच जाणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात तिथे तिला आजी दिसते आणि त्याच वेळेला जानकी आजीजवळ जाते. जानकी आजीजवळ जाऊन आजीला म्हणते, आजी मला तुमच्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नाही. खरं सांगू का आजी, तुम्ही प्लीज विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, हे बघ जानकी, उगाच माझ्याशी वाद घालू नकोस. खरं सांगू का जानकी, मला या विषयावर नाही बोलायचं. त्यावेळेला जानकी बोलते, आजी तुम्हाला तुमच्या लेकीची शपथ, अहो तिचा संसार तुम्हाला सुखाचा नाही का बघायचा? तुम्हाला मी घराबाहेर गेलेली पाहिजे ना, मी घराबाहेर जायला तयार आहे, पण तुमची ही ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी मिळून जो खेळ रचतायत ना तो खूपच भयानक आहे. प्लीज त्या गोष्टीला साथ देऊ नका, त्यामुळे तुमच्याच लेकीचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. हे ऐकताच आजीच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आजी तुम्ही हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही का लक्ष देता हिच्या बोलण्याकडे? हिच्या बोलण्याकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही घेतलेला निर्णय योग्यच आहे. आजी प्लीज तुम्ही जर का हिच्या बोलण्याकडे लक्ष देणार असाल तर खरंच आपणच चुकीचं आहोत असं हिला वाटेल. म्हणजे हिने हा सगळा खेळ रचायचा आणि घालायचं मात्र आपल्यावरती. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या पुरे कर, अगं कुठे फेडशील ही पाप ऐश्वर्या? मुळात ऐश्वर्या मला तुझ्या या गोष्टीचा आता त्रास होतो, कळलं ना? किती सहन करायचं तुला आणि किती वेळा संधी द्यायच्या तुला.
त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला आजी ऐश्वर्याच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देते आणि ऐश्वर्याला बोलते, गप्प बस ऐश्वर्या, गप्प बस. सुमित्रा, आज खऱ्या अर्थाने जानकीने माझे डोळे उघडले. खरं सांगायचं तर माझंच चुकलं सुमित्रा, मी असं वागायला नको होतं. सुमित्रा, ज्या पद्धतीने मी वागले ती पद्धतच चुकीची आहे. खरं सांगू का सुमित्रा, मला या गोष्टीची अपेक्षाच नाही. सुमित्रा प्लीज नीट विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. खरं सांगायचं तर सुमित्रा, मला तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही, पण तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस. तू आता जानकीला धक्के मारून घराबाहेर काढायला निघालीस. खरं तर माझंसुद्धा हे स्वप्न होतंच आहेच की जानकीने आणि ऋषिकेशने या घराबाहेर जावं. पण खरं सांगू का सुमित्रा, या घरात जर का कुणाला जास्त काळजी असेल तर ती फक्त जानकीला. सुमित्रा, ऐश्वर्याने आणि सारंगने मिळूनच, खरं तर मी सुद्धा त्यामध्ये सामील होतेच, या लताबाईंना आणली. लताबाई म्हणजे ऋषिकेशच्या आई नाहीत. हे सर्व ऐश्वर्याचं नाटक, पण घातलं मात्र जानकीवरती. प्लीज तू जानकीवरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तुम्ही त्यांना काय विचारताय? तुमच्या आई तुमच्याशी तरी खोटं बोलतील असं वाटतंय का? प्लीज तुमच्या मनाला विचारा, तुमच्या आई खरं बोलतायत की नाही. कारण तुमच्या आईची ही कायमचीच एक चूक आहे असं म्हणा ना. खरं सांगायचं तर मला या विषयावर आता वाद नाही घालायचा, पण एकच गोष्ट सांगेन, प्लीज हा विषय वाढवू नका, कारण मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा विषयच मला वाढवायचा नाही. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणताच विषय बोलायचा नाही आहे. आणि खरं सांगायचं तर आता या विषयावर वाद घालायचाच नाही. म्हणजे ऐश्वर्या, तू मला फसवत होतीस, जानकीला माझ्या मनातून उतरवण्यासाठी तू हे सर्व करत होतीस. ऐश्वर्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झाला. खरं सांगायचं तर आता प्रत्येकाने स्वतःचा विचार करावा. त्यावेळेला सुमित्रा ऐश्वर्याच्या जवळ जाते आणि तिला थोबडवते. त्याच वेळेला ऋषिकेश ऐश्वर्या आणि सारंगच्या सणसणीत कानाखाली मारतो.
ऋषिकेश ऐश्वर्या आणि सारंगला बोलतो, खरंच तुमच्यासारखी माणसं या घराला लागलेली कीड आहेत, कीड. मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही, तुमच्याशी बोलावंसं सुद्धा मला वाटत नाही. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग येतो आणि सारंग बोलतो, बस झालं ऋषिकेश दादा, माझा अपमान उगाचच करू नकोस. माझं काही चुकलंय असं मला वाटतच नाही ऋषिकेश दादा. त्यावेळेला लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही, कारण मुळात हा विषय मला वाढवायचाच नाही आहे. खरं सांगायचं तर हा विषय वाढवण्यापेक्षा एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर तुमच्यासारख्या माणसांना या घरातून बाहेर काढलं पाहिजे. त्यावेळेला जानकी बोलते, एक मिनिट ऋषिकेश, काही एक गरज नाही, मला फक्त सत्य समोर आणायचं होतं ते मी आणलं. आता मी तुमच्यापासून कायमची लांब जाणार. ऋषिकेश, या घरात मुळात मला मानच नाही आहे. प्रत्येक वेळेला अग्निपरीक्षा मलाच द्याव्या लागतात. कितीही काही झालं तरीसुद्धा आई माझ्यावरती विश्वास ठेवतच नाहीत. मला या गोष्टीमध्ये आता इंटरेस्ट नाही राहिला. खरं सांगायचं तर आई, तुम्ही मगाशी मला घराबाहेर काढायला निघालात, पण तुम्ही या गोष्टीचा विचारच केला नाहीत आई, की तुम्ही किती चुकीचं वागताय. मुळात आई, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, अजिबात नाही, अजिबात मला तुम्हाला माफ करायचं नाही आणि तुम्हाला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही जे काही वागलायत ना त्याची शिक्षा मात्र खूप भयानक असेल आणि काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ नाही करू शकत. त्यावेळेला मात्र मोठ्यानी जानकी बोलते, नाही आई, मला आता अडवू नका, मला इथून जाऊ देत, कारण मी जर का इथे थांबले ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. जेव्हा मला आज ऋषिकेशची गरज होती तेव्हा ऋषिकेश आज माझ्यासोबत थांबले नाही आणि आज मात्र ऋषिकेशनी माझ्यावरती अविश्वास दाखवला. तिथेच माझं सगळं काही संपलं आई, आणि मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा आई, प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी घर सोडून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.